नमस्कार. आपण पाहणार आहोत गुगल माय नमस्कार. आपण पाहणार आहोत गुगल बिझनेस रजिस्ट्रेशन, याला GMB म्हणतात. याचा फायदा बघा, 100 रुपयामध्ये तुम्हाला काय होतं, तुमच्या व्यवसायासाठी होतं. पहिल्यांदा समजून घ्या Google My Business म्हणजेच काय. Google My Business GMB म्हणजे तुमचा व्यवसाय Google वर सर्च करून गुगल मॅपवर मोफत रजिस्टर करण्याची सेवा. लक्षात घ्या, ज्या वेबसाईट आहेत त्या तुम्हाला दरवर्षी बदलावे लागतात, नवीन डोमेन होस्टिंग करावे लागतात. Google My Business रजिस्ट्रेशन हे कायमस्वरूपी असतं. उदाहरणार्थ घ्या, कोणी Google वर सर्च केलं की पुण्यात बेस्ट मोबाईल शॉप कोणता आहे, की तर काय होतं, तुमचं नाव, पत्ता, नंबर, फोटो किंवा गुगल मॅप वर काय होतो, डायरेक्ट काय करतो, दिसतो. किंवा मुंबईमध्ये असेल व्यक्ती आणि त्याने सर्च केल्यानंतर कस्टमर काय करतो, थेट संपर्क करतो आणि विक्री वाढते. व्यवसाय मालकांसाठी काय फायदा आहे तो बघा, की फ्री जाहिरात होते मोफत. ₹100 खर्च आहे, Google वर व्यवसाय LIVE होतोय तुम्हाला. स्थानिक ग्राहक जास्त मिळतात. याच्यामध्ये लोकल ज्या लीड आहेत ना, त्या काय करतात, ज्या ग्राहकांना तुमच्या परिसरात प्रॉडक्ट हवे ते Google वर सर्च करतात आणि तुमच्याकडे येतात. 24/7 उपलब्ध, दुकान उघडा असो किंवा बंद, Google वर नाव असल्याने काय होतो, Contact मिळतो. व्यवसायाचे रिव्ह्यू मिळतात. ग्राहक काय करतो, 5 स्टार रेटिंग फोटोज काय करतो, देतो. त्याच्यानंतर फोटो किंवा इतर लोकांवरचं चांगलं इम्प्रेशन पडतं. याच्यावरती पाचवा मुद्दा आहे, तुमच्या सगळ्या सोशल मीडिया याच्यामध्ये टाकता येतात, जेणेकरून कस्टमर एका लिंक क्लिक क्लिक करून थेट कॉन्टॅक्ट काय करतो, वेबसाईटवरनं तुमच्यामध्ये येतो. हा आपण व्यवसाय मालकांसाठी फायदा पाहिलेला आहे. आता आपण काय करतात, ग्राहकांसाठी फायदा जो शॉर्टकट बघितलेला आहे तो बघूया आपण. ग्राहकांसाठी जो फायदा आहे ते याच्यामध्ये सोपं शोध सोपा होतोय, Google वरती सर्च करतोय, ताबडतोब सर्व माहिती मिळवतोय, घर बसल्या माहिती घेतोय. मग त्यामध्ये नंबर असू द्या, पत्ता असू द्या, फोटो असू द्या, मोबाईलवरती मिळतोय, थेट संपर्क होतोय, कॉल WhatsApp ने थेट ऑर्डर करता येतोय आणि विश्वासार्हता त्या लोकांची राहते. Google My Businessमध्ये काय काय माहिती भरायची हे तुम्हाला ऑलरेडी काय हे प्रॅक्टिकल कोर्समध्ये तुम्हाला काय केलं जातं, शिकवलं जातं. याच्यामध्ये व्यवसायाचं नाव असू द्या किंवा मोबाईल नंबर असू द्या किंवा व्यवसायाची वेळ असू द्या किंवा फोटो असू द्या किंवा काही वेबसाईटच्या लिंक असेल किंवा रिव्ह्यू असेल, ह्या तुम्हाला काय केल्या जातात, भरल्या जातात. तर अशा प्रकारचे 100 रुपयामध्ये वेबसाईट तुम्हाला बनवायची असेल लाईफ टाईमसाठी, तर तुम्हाला काय करायचं आहे, सदर जो व्हिडिओ आहे त्याचा तुम्हाला स्क्रीनशॉट मला WhatsAppवरती काय करायचं आहे, पाठवायचा आहे. धन्यवाद.